दिसलंच गो तुया.
आवशी तुया खंय जात?
तसे तोंड असा, डोळे असे, नाक असा, सगळा काय तर असा जाते का ऐकलं. तुका दडूचा आणि तेका काढूचा, आणि तेका काढूचा आणि तुका दडूचा. मनान म्हटलं माझ्या आवशी काय राग धरू नको.
आवशी जात ग.
काय सांगा पोरा जातोय काही मनात.
रडतो किती?
किती दिवस फिरतोय या असा देवा.
काय झाला?
अगो समुद्राच्या काठापासून घाटाच्या माथ्यात अगं देव ठेवलाय ना.
किती?
पोरा काय सांगा वाईट माझा झाला.
बाय माझी
लगीन झाला ऐकलं आणि माझं भाऊ महिन्यातच मेलो गो.
काय सांगतो?
होय तर.
ए देवा.
माझं भाऊ
तुझो भाऊ मेलो तो माका आता समजलं तर रडाक नको. मनान रडतोय बाय.
सगळे देव सांगतात निर्वशाची नड म्हणा.
काय सांगतो?
होय तर.
निर्वशाची नड लय वाईट असता बघ. एखाद्याच्या कपाळावर बसलो तर सगळा सपाट केल्याशिवाय सोडतो नाही.
होय गो झालाच माझा ना तसा.
देवा शपथ. तुया काही चौकशी करूक ना
केलाय तर निर्वशाची नड सांगतात सगळे. आता पर्यंत कोंबे सरवलं.
काय सांगतो?
लोकांका देऊ देव.
गुण ना
पान खातो.
मी या बाय कधी पान खाणार नाही, पण ती आता देतच मनान खाते ऐकलं.
हो कोणतरी असा गजाली गावला ना.
म्हणजे पानान गजाली वाढतो.
माका पान खाईन खरा वाटत.
असं असं.
पोरा पानाचा बरा, आपण सकाळपासून सुपारी नाही होती.
काय सांगतो?
खोटा सांगतोय.
आता सुपारीशिवाय पान कसा खातलं?
शिरा पडो ओ शेजारनी तो दावं इल्लो ना, त्याचे दोन सुपारी हाडले.
बरं आपलं शेजारनी तो जावई गावलो.
खाता ना तू.
ओल्या सुपारी होतो त्याच्यावर. अगे पण बरं असं नाही.
होंड्यात घेऊन आणलं.
अडकत त्याची गरज नाही. ते पण काय घे तो नाही सुपारी.
तो घेतलं रे त्याका ठाऊक.
तुझं आपलं ह्याच्यासाठी तुझा भाऊ असतो तर शेजारच्या जावयाच्या सुपारी
हो वाटतं असा.
होय घे बाय, मनानच सांगतो ह्याच्यासाठी. गो पिंक्या वाट्यात दूध ठेवलाय तर त्या कधी
मी म्हणते कुत्र्याची पोरा.
तुका काय समजता?
काय माका मग आवाज.
अगे ह्याच्यासाठी पोरा होऊ हे कुत्र्याची नाही मांजराची ती. वाट्यात दूध ठेवलं ते पिंक्यात देऊक सांगतो.
तुका पोरा किती गो?
माझा बाय देवाचा देण बरा असं ऐकलं. पाच पोरा.
पाच पोरा तुका?
होय तर.
एका बिचाऱ्या पाच पोरा.
म्हातारे, माका पाच पोरा असं तुया किती रडतो?
पोरा माझं गो आणले माका दोन तरी आणणार.
हो महाराज, लगीन झालं तेव्हा एका हो मेलो. आणि म्हातारपणी सगळं पोरांका रडतं.
दिली काय माका वाटता.
या काडीत रावा नको. हडे कशी काय?
पोरा माका सगळे जोतो सांगाक लागलो.
काय?
मधू गावकराकडे देवस्थान बरा. म्हणून मधू गावकराचं घर कोणा कोणाक विचारीत विचारीत ह्याका गतीलय. आता तू होईलाच म्हणजे तुका ठाऊक असताला म्हणून पानबिन खाऊन सांगलंय. खंय हा हसतं कित्याक गो?
अगे बोला फुला गाठ पडली बघ आवशी.
माका समजला ना.
ना? अगे मधू गावकराची बायलच मी मालगे. हो.
मधूची बायको तू?
काय सांगतो?
शिरा तुझ्या तोंडात येऊन दे सांगतो.
माझ्या तोंडात सुद्धा शिरा किती घालतो सकाळी सकाळी? एक तर सकाळपासून आत पण होती लागली आहे.
पोरा तसा ना.
मग हे?
शिरा गोड असतं ना, शिरा तुझ्या तोंडात पडो.
शिरा तुझ्या तोंडात असा दे, असा दे, तोंड गोड गोड.
नाही, नाही, तोंडात पडता.
हा. तुझी काय अडचण असा?
अडचण सांगतो ना, सगळं सांगतो. आधी
अगे मधू गावकराशिवाय या गावात कोणाचा पाऊल उचलणार नाही.
काय सांगतो?
होय तर. अगे मधू गावकर म्हणजे या गावातलो पहिलो मानाचो गावकार.
हा, हा.
होय तर.
ऐकलंय मी या.
ह्यो प्रसाद लावचो आणि ह्यो गुण घेवचो.
हा.
ह्यो प्रसाद लावचो, ह्यो गुण घेवचो.
उभी बाय.
हे काय हौशी सांगतं? आता तक ज्यांची ज्यांची पाळणी हलत नाही होती त्यांची त्यांची पाळणी मधू गावकरांना हलवल्या. हो. ज्यांची ज्यांची लग्न होत नाही होती त्यांची त्यांची लग्न मधू गावकरांनी केली आहे. ह्यो प्रसाद लावचो, ह्यो गुण घेवचो.
येस केलं मेले. काय उपयोग केल्यान? मग जाऊन काय उपयोग आहे माका सांग?
काय झाला?
आता काय माझा पाळणा हलूचा?
हे
लोकांची जोरगती केल्यान, माका का आता लगीन करूचा?